पुढचे पाच वर्ष घरामध्ये एकही उंदीर दिसणार नाही. कोणतंही केमिकल किंवा औषध न वापरता फक्त हा घरगुती उपाय करून बघा, शंभर टक्के तुम्हाला उंदरांपासून सुटका मिळेल. उंदीरच काय, घरामध्ये जर पाल असेल किंवा झुरळ असतील तर ते देखील घालवण्यासाठी तुम्हाला याचा खूप फायदा होईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा. अगदी घरातीलच बेसिक वस्तूंचा वापर करून आपण एक केमिकल रिॲक्शन तयार करणार आहोत, जेणेकरून आपल्याला काही नुकसान होणार नाही, पण उंदीर मात्र घरातून कायमचे पळून जातील. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे आलं, अद्रक. तर अद्रकचा एक छोटासा तुकडा आपण इथे वापरणार आहोत, पण नक्की वापरा कारण की यामुळे आपल्याला याचा फायदा होणार आहे. आणि त्यासाठी बघा एक छोटासा तुकडा मी आल्याचा असा काढून घेतलेला आहे, त्याला आपल्याला असं खिसून घ्यायचं आहे. एवढा पण यामधील अर्धा तुकडा जरी वापरला तरी चालतं, किंवा तुम्ही इथे ना अद्रकचे छोटे छोटे तुकडे जरी करून घेतले, बारीक तुकडे पाहिजेत पण तरी चालतं, पण खिसून घेतलं तर कसं याचा रसही निघतो आणि चांगलं बारीक होतं, म्हणून मी खिसून घेतलेलं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा असं बघू शकता एक चमचाभर अद्रकची पेस्ट मी इथे घेतलेली आहे आणि एका वाटीमध्ये आपल्याला हे तयार करायचं आहे. रेग्युलर जेवणातली जी वाटी असते ती वापरू नका, कधीतरी वापरत असणार एखादं भांडं घेऊ शकता किंवा द्रोण पात्र असं काही त्यामध्ये मिक्स केलं तरी चालतं. त्यानंतर यामध्ये आपल्याला लागणार आहे लिंबाचा रस. लिंबू बघा मी अर्ध लिंबू यामध्ये घेतलेला आहे आणि अगदी एक किंवा अर्धा चमचा लिंबाचा रस आपल्याला अद्रकमध्येच टाकायचा आहे. यामध्ये ना आपण जसं ही स्टेप फॉलो करत आहोत असंच तुम्हाला पण करायचं आहे. म्हणजे कसं यामध्ये जे सॉफ्ट एखादं केमिकल रिॲक्शन आपण जे तयार करणार आहोत ना ते पूर्णपणे योग्य पद्धतीने तयार होतं. त्यामुळे अद्रकमध्येच आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे, म्हणजे ते चांगलं व्यवस्थित मिक्स होतं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे पीठ. पीठ बघा इथे बेसन पीठ, गव्हाचं, तांदळाचं, ज्वारीचं असं कोणतंही पीठ तुम्ही घेऊ शकता तुमच्याकडे असणारं. आणि पीठ टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. अद्रक आणि लिंबू या पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स झाली पाहिजे. त्यानंतर एक मोठा चमचाभर आपल्याला घ्यायचा आहे मीठ. इथे जर तुमच्याकडे खडी मीठ असेल तर ते देखील तुम्ही वापरलं तरी चालतं, फक्त सेंधा मीठ जे असतं ना ते वापरायचं नाही, लाल मीठ, पांढरं आपलं हे मीठ आपल्याला टाकायचं आहे. मीठ टाकून मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे टॅल्कम पावडर. टॅल्कम पावडर म्हणजे कोणतंही सुगंधित पावडर तुम्ही इथे वापरू शकता. आपण हे जे पावडर यामध्ये टाकत आहोत ना त्याचं खूप मुख्य कारण आहे, कारण की बघा आजकाल उंदीरही खूप हुशार झालेले आहेत, त्याचा वेगळा असा वास आला की ते खात नाहीत. त्यामुळे यामध्ये जे आपण रिॲक्शन तयार करत आहोत त्यामधील वास घालवण्यासाठी आपल्याला टॅल्कम पावडरचा वापर करायचा आहे, किंवा अंगाची साबण देखील खिसून यामध्ये थोडी टाकली तरी चालतं. त्यानंतर यामध्ये थोडंसं कोकोनट ऑइल टाकायचं, म्हणजे जो वास आहे काही गोष्टींचा जे की उंदीर खाणार नाही त्याला बघून तो वास दबला जाईल. आणि त्यानंतर इथे आपल्याला थोडंसं यामध्ये टाकायचं आहे पाणी. पाणी टाकून चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. हे आपल्याला थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. बघा आता जर तुम्ही असंच काही तयार करून ठेवलं तर उंदीर त्याला अजिबात खात नाही. त्यामुळे आपण एक असा उपाय करणार आहोत जेणेकरून उंदीर याला शंभर टक्के खातील, तेव्हाच याचा रिझल्ट मिळेल. त्यामुळे याकडे आपण खूप असं महत्त्वाने लक्ष द्यायचं आहे की उंदीर याला खायला पाहिजे. तर त्यासाठी ना आपण खूप छान याला व्यवस्थितरित्या घरामध्ये ठेवायचं आहे, जे की मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बघा, जास्त पातळ हे मिश्रण आपल्याला नको आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून याला मी मळून घेणार आहे. आणि लक्षात ठेवा, उंदीर घरामध्ये असतील किंवा झुरळ तर याचं मुख्य कारण असू शकतं घरामध्ये तुम्ही रात्रीच्या वेळी कचरा ठेवता, कारण की कसं कुठून तरी उंदीर येतात आणि त्यांना एकदा खायला मिळालं की ते आपल्या घरामध्ये अगदी त्यांचं कायमचं तिथेच ते राहतात. त्यामुळे ना घरामध्ये कचरा रात्रीच्या वेळी शक्यतो ठेवू नका. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे बटाटा. तर माझ्याकडे थोडा शिल्लक बटाटा होता भाजीतला, तर तोच मी वापरत आहे. बाकी तुम्ही जर बटाटा घेत असाल तर छोट्या साईजचा बटाटा घेतला तरी चालतं, किंवा तुमच्याकडे एखादा खराब टोमॅटो आहे तर तो देखील वापरला तरी चालतं. भेंडी म्हणा किंवा असं कोणताही एखादं फळभाजी खराब असेल, शिमला मिरची देखील घेतली तरी चालते. यानंतर मी यामध्ये ना थोडीशी साखर का टाकलेली आहे किंवा गूळ तुम्ही टाकू शकता. एखादं खराब बिस्किट असेल तर ते देखील टाकलं तरी चालतं, जेणेकरून गोडाच्या वासाने उंदीर याकडे आकर्षित होतील. हाच फक्त आपला इथे हेतू आहे आणि हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की बघा तुम्ही एवढी मेहनत केली, ठेवलं आणि उंदरांनी याला खाल्लं नाही तर फायदा होणार नाही. त्यामुळे एवढी खटाटोप करून आपण ज्या वस्तू आहेत घरातील खाण्यापिण्याच्या गोष्टी ज्याकडे उंदीर आकर्षित होतील त्या यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि सुरुवातीला ज्या गोष्टी टाकल्या त्यामुळे यामध्ये केमिकल रिॲक्शन होतं, जे की उंदीर घालवण्यासाठी मदत करतं. आता बघा, याला मी थोडंसं अजून पाणी टाकून घट्टसरच केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. आणि घरामध्ये उंदीर येत असतील तर एकतर संध्याकाळच्या वेळी घरातील जे दरवाजे आहेत त्याच्या जाळ्या बंद करणं किंवा त्यांचे कुठे बीळ असतील तर त्यामध्ये सिमेंट घालून बंद करणं, किंवा जर खूप जास्त उंदीर येत आहेत बाहेरून तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय जो आहे ना तर बाहेरच्या ठिकाणी देखील वापरा. म्हणजे कसं बाहेरून उंदीर घरामध्ये येणार नाहीत, कारण घरामध्ये तुम्ही याला ठेवलं घरामधील उंदीर तर जातील पण बाहेरून येत राहतील. त्यामुळे कुठे खाली घर असेल तुमचं, आजूबाजूला काही अडगळीचे ठिकाणं असतील, झाडझुडूप असेल तर त्या ठिकाणी देखील हे गोळे तुम्हाला टाकायचे आहेत आणि असेच टाकायचे नाहीत. तर यासाठी बघा आपल्याला काय करायचं आहे, एक बटाटा जो आपण अर्धा घेतलेला आहे तर याला बघा कसं वापरू शकतो. आता तुम्ही पाहिलं असेल कांद्या बटाट्याच्या टोपलीमध्ये नक्कीच एखादा बटाटा कुरतडलेला उंदराने दिसतो, कारण की ते त्याकडे लवकर खाण्यासाठी धावतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बटाटा जो आहे ना तर त्याला अशा प्रकारे थोडेसे छिद्र पाडायचे, त्याच्या मोठ्या अशा फोडी करून घ्यायच्या, असे छिद्र पाडायचे आणि त्या छिद्रामध्ये आपल्याला ही कणिक टाकायची आहे जी आपण तयार केलेली आहे. कणिक टाकून ते छिद्र असं दाबून घ्यायचं आणि जसं तुमचं घर छोटं आहे मोठं आहे त्यानुसार तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालतं. जसं की मी म्हणलं मी बटाटा वापरत आहे, तुम्ही खराब टोमॅटो असेल, भेंडी किंवा जसं शिमला मिर्च किंवा उंदीर इतर काही गोष्टी जसं खातात तर जसं केळी म्हणा खराब एखादी, तर त्या ठिकाणी तुम्ही हे कणकी जे आहेत गोळे त्यामध्ये अशा प्रकारे टाका. आणि त्यासोबतच जर फक्त कणकेचे गोळे ठेवायचे असतील तर असंच ठेवू नका. यामध्ये काय करू शकता, एक तर तुम्ही दोन चार साखरेचे दाणे या जे गोळे केलेले आहेत त्यावरती टाकू शकता किंवा शेंगदाणे घ्या, म्हणजे याकडे लवकर उंदीर आकर्षित होतील. एक एक शेंगदाणा का होईना अशा प्रकारे किंवा बिस्किटाचा तुकडा म्हणा वरती आपल्याला लावायचा आहे. एका रात्रीत याचा रिझल्ट हवा असेल ना तर हे सर्व करावंच लागेल, कारण की बघा उंदीर एवढे जास्त चतुर झालेले आहेत, अगदी तुम्ही काही औषध मारण्याची त्यांच्यासाठी ठेवलं जरी ना तरी ते खात नाहीत आणि असे कणकेचे गोळे ठेवले तरी ते खाणार नाहीत. पण इथे ते यावरती ठेवलेली गोष्ट जसं शेंगदाणा किंवा काही खाण्यासाठी आले, बटाटा खाण्यासाठी आले तर नक्कीच ते खालच्या कणकेचा थोडा ना थोडा भाग तरी खातील आणि त्यामुळे आपल्याला रिझल्ट मिळेल. आता घरामध्ये बघा याला योग्य ठिकाणी ठेवणं देखील गरजेचं आहे. जसं की म्हणलं घराच्या बाहेर देखील ठेवू शकता, घरामध्ये अडगळीचे ठिकाणं असतील, गॅसच्या आजूबाजूला कचरा जिथे तुम्ही ठेवता, रेग्युलर कचरा जिथे ठेवता तिथे ठेवा आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीनंतर कचरा ठेवणं बंद करा, म्हणजे तुम्हाला कायमस्वरूपी यापासून सुटका मिळेल. आणि असे जे भिंतीला लागून काही ठिकाणं असतात त्या ठिकाणी तर ठेवायचंच आहे, कारण की तुम्ही पाहिलं असेल अगदी घरामध्ये असे आरपार उंदीर चालत नाही, भिंतीच्या कडेकडेने चालतात, त्यामुळे हे आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि संध्याकाळच्या वेळी झोपण्या अगोदर हे करा, म्हणजे रात्री शांतता झाली, लाईट बंद झाल्या की उंदीर त्यांच्या बिळातून राहण्याच्या ठिकाणातून बाहेर येतात आणि खाण्याची शोधाशोध करतात, तर त्यावेळेस हे त्याला नक्की खातील आणि तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल. कुठे दुकानात उंदीर झाले असतील गोडाऊनमध्ये किंवा धान्याच्या पोत्याच्या आजूबाजूला, तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला हे ठेवायचं आहे. या संबंधित काही प्रश्न असतील तुमचे तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी लवकरच उत्तरं देईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून सर्वांना याचा फायदा होईल. आणि चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया. त्यासोबतच नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे नक्की सांगा.